बर मी
पाणी प्या आधी.
कामाला बघतो जरा जाऊन आता. आणि कसं आहे की जाऊन काय ती बघतो.
तर कुठं काम करणार तुम्ही?
आता काय करू मग, काम केल्याशिवाय मला जमणार नाही. ही कार्ट असलं निघलंय आपलं, हाय का ती जाग्यावर? उठता सुटता डायरेक्ट 24 घंटे नुसतं दारू पिते ती. हाय का ती धोरणात?
आता किती सुधारायचा प्रयत्न केला.
जोपर्यंत हात चालते तोपर्यंत करतो काम मी. आता काय करणार? रडू नको तू, तू तू मनाला लागून घेऊ नको जास्त, मी आहे ना.
अहो तुम्ही आहे म्हणून तर मी आहे.
जाऊ दे, रडू नको तू.
काय देवाने नशिबात वाढून ठेवलंय, काय आपल्याकडून कमी पडलं हो यांना, ते असं पोट निघालं.
कोणत्या देवाने आपलं काय, मला हेच समजा नाही, पोरगा असं कामून निघलं असं नाही.
अहो म्हातारपणाला आपल्याला आधार दिल वाटलं होतं, पण आपल्यालाच त्याला सांभाळावं लागतंय.
तू तू शांत हो पहिली, रडू नको.
अहो असली जन्माला नाही आली तरी बरं हो. अहो वांजुट ठेवलं देवाने तरी बरं, पण हे असलं नको.
अगं ऐक ना, तू तू मनाला नको लागून घेऊ. ऐक, रडू नको, ऐक, रडू नको, शांत हो, शांत हो. मी आहे ना, मी बघतो कामाचं नियोजन करतो काहीतरी.
तब्येत सांभाळा.
हो, तू शांत हो. ते हे परत बेवडं मारून आलं काय ना मला वाटतंय, ती भांडणं चालू झाली त्यांचे. चल बरं तू उठ, चल. थांब, मला चप्पल घालू दे, चल.
बाहेर ये, आता म्हणलंय तुडी ना मी, लवकर ये, चल. आली का?
काय झालंय बोंबलायला?
आतमध्ये काय डान्स करीत होते का? डान्स करीत होते का? बाहेर ये, चल बाहेर ये.
बाहेर ये ना, बाहेर ये ना, बाहेर ये. हा, काय करत होते आतमध्ये? हम्म?
ते कपडे धुत होते.
मग तुला बाहेर झाले, तुला आवाज येत नाही का माझा? ऐकायला येत नाही आवाज? ऐकायला येतो का नाही?
आला ना, कपडे धुत होते हो.
हा बरं चल, धुत होती ना, पैसे दे मला, जायचंय, गडबड आहे मला, चल पैसे दे.
रात्रीच घेऊन गेला की तुम्ही होत ते पैसे.
मग रात्री घेऊन गेलो म्हणजे आता संपले का सगळे पैसे?
पैसे नाहीत माझ्याकडे, आत्या आल्यावर देते तुम्हाला.
अरे आते बिते नाही, तू आत्ता पैसे दे, मोकार राहणे ना, पैसे दे चल.
अहो नाहीत व.
पैसे पैसे दे, पैसे पैसे दे चल.
अहो पैसे नाहीत, ऐका की, ऐका, पैसे नाहीत माझ्याकडे.
पैसे नाही म्हणजे, पैसे नाही म्हणजे कुठे गेले पैसे?
अहो ऐका ना
मग पैसे कुठे गेले?
ए, अरे डोक्यात लागला काय रे तू?
बाबा.
त्या पोरीला मारतो तो, उठला सुटला.
हा हा पोरीला मारी म्हणजे मी माझ्या बायको काय करीन मग?
हा, तुझी बायको म्हणजे ती आम्ही करून आणलेली.
उपकरण गेले माझ्यावर, तुम्ही करून.
उपकार नाही केले.
इकडे का
उठवतो सुटवतो 10 रुपये तो इकडे होतोय का तू? इकडे होय.
पैसे पैसे दे चल, पैसे दे.
मुस्काडात देईन ठेवून. सोड तिला.
उर्मे तिला, त्याला लाव रे दोन चार फटके लाव त्याला.
तिला म्हणजे पैसे ना, पैसे लागत आहेत मला, माझी मर्जी,
मुस्काडात देईन तुला. कशाला पैसे? काम करता मुर्द्या.
गप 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 तू
माझी मर्जी, मला पैसे लागत, मला पैसे तिला सोडू
नाही तुला ठेवून देणार.
पैसे किती पैसे किती मी काय
शांत होतोय का तुला? मी ना बघ इथंच हे करीन माहिती का?
मी कोणाचं ऐकणार नाही, मी आता सांगतो, मला पैसे लागत आहेत, पैसे दिले द्यायला लावायचे आता शिस्तीत.
तू गचुंड सोड, गचुंड सोड मागे. नालायक बेन माझ्या पदरात पडले, कुठून कसं पडलं काय माहिती.
इकडे का, इकडे येते का?
तिकडे थांब, येऊ नको.
नाही येणार.
इकडे
काय समजतोस रे?
तिला इकडे बोलव.
हा, तिला लग्न करून आले, काम कर.
तो हाण हाण
काय नाही तिला बोला आधी इकडं.
हो हो तिकडे खाली.
तिला तू पैसे देणार आहे की नाही?
नाही देणार पैसे ती.
देणार का नाही देणार ते पैसे?
का काम कर ना, भाड खाव, नुसता दारू पितो.
कोणाचे पैसे? माझेच पैसे, माझे पैसे. इकडे तू येते का इकडे?
नाही येणार ती.
तिकडे आलो आणि ना
अजिबात जायचं नाही, इथंच थांब.
तू अजिबात येऊ नकोस, तू इथंच थांब.
इकडे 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 लवकर इकडे चल इकडे. मी एक मिनिट थांबा, नाही मारत तिला मी, एक मिनिट नाही मारत, नाही मारत झालं ना, एक मिनिट, एक मिनिट थांब.
तू तिला मारतो का म्हणून? अरे सोन्यासारखी पोरगी आहे, थोडा विचार कर जरा. थांब इथं.
काय मला पैसे लागत येत आता, माय मर्जी, मला कशाला का लागेल?
कशाला लागत आहे तुला ढोसायला?
तुम्हाला काय करायची? मला कशाला का लागेल पैसे? मला पैसे लागत येत आता.
अरे सकाळची तुझी अजून उतारली नाही, तिला येऊन धडा धडा
हाकलून तिकडं.
इकडे का?
मारतो.
अरे इकडे, इकडे ये, इकडे.
थांब तिथं. हा सांग, तिथून सांग.
कंबरड्यात लात घाला त्याच्यानं, हाकलून द्या त्याला.
हा सांग,
हाड खाव, काम करायला नको, काय नको.
तुम्हाला तुम्ही तुमच्या कामाला जा.
मी काम करतो आणि तू आयत गेली इथं. हा
बरं नाही मारीत तिला, संपलं विषय, नाही मारीत, नाही मारीत ना, जाऊ तिकडं, मोकळं सोडा मला, जा जाऊ तुम्ही.
मोकळं सोडा मला, तोंड घेऊन म्हणतोय.
नाही मारीत ना, नाही मारीत, जा घरात हो ग. अय घरात हो, घरात, घरात,
नाही येणार घरात ती.
राहू दे, आम्ही आहेत ना तिकडे गोठ्यात, जाते तिला घेऊन जा तिकडं.
घरातच जा ना तू, घरात हो. तुम्ही जा घरात हो ग. इकडे ते मंगळसूत्र इकडे, तुला नाही देत पैसे.
ए मंगळसूत्र, तू तिथं मंगळसूत्र, ती तू मंगळसूत्र.
तुमचं आता मला कोण अजिबात द्या
थांब, तू तू टेन्शन घेऊ नको, थांब. त्याची आई गेली माग.
टोक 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 टोक, धरलाय धरलाय.
सांग ना म्हातारे, सांग ना.
किरडीचा मोठा बांबू तुझ्या मेलेला बरा. हाड खाव कसं जन्माला असलं आलंय गाबड. वांजुटी राहिली असती तरी बरं झालं असतं.
हे बघ सुन भाई, ती पण आली माघारी. आणि तू तू ना घाबरू नको बाई, तू तुझ्या कोण आहे, आम्ही दोघं पण आहेत, तू टेन्शन घेऊ नको.
असलं गाबड जन्माला येत वांजुट राहिलेलं बरं. असली सोन्यासारखी पोर लग्न लावून आणली, तिला मारितो.
हा
तू काळजी करू नको, आम्ही जवळ जिवंत आहे तर तुझ्या सोबत आहे. फोन दे अक्काला, फोन लावते, त्याशिवाय त्याचा माज उतरायचा नाही.
हा, फोन तुझा कुठे आहे फोन?
फोन दे की.
हा, आण आण
नाही आता
आण.
आण, फोन लाव बरं, तिला बोलून घेऊ.
काय काय करायचं?
हा, आज यांनी मंगलसूत्र उद्याच्याला हे आपल्याला मारून टाकीन.
हा, अहो तिचा बी जीव घेईन.
हा,
आपण लोकांना काय उत्तर द्यायची? नाही, आपण पोरीला सांभाळून.
नालायक पोरग आहे.
नालायक नालायक निघालाय भाड खाव. मेला तरी बरं होईल, फुकून टाकीन त्याला.
लावला का? लाव बरं.
या आकाशावर वाटण्याच नाहीये ना.
हा हा,
त्याचा माज ती बरोबर उतरावती.
लागला.
अक्का,
हॅलो.
आई बोलती ग.
हा बोल की.
अगं काय तुझ्या ह्या भावाने किरड्याने ह्या पोरीची वाट लावायचं धरलंय बघ. आता आज तिला किती मारले दारू पिऊ पिऊ.
काय झालं?
आम्ही दोघं नवरा बायको म्हातारी आडवी पडलो. तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र ग दारू प्यासाठी तोडून नेलं.
आता कुठे गेलाय?
आता गेलाय कुठं मसनात. ये तू आत्ताच्या आत्ता आणि त्याचा मुर्दा पाड एकदाचा.
बर बर.
तुझ्याशिवाय वटणी येत नाही, त्याचा माज भाड्याचा उतरत नाही बघ.
बर बर, येते येते मी.
लवकर या.
हा.
ठेवते.
हा हा, ठेव.
आता येते ती, आता त्याचा बघ कसा आता कार्यक्रम करते ती.
हे मोबाईल ठेवा तुमच्याकडं, नाही तर तो पण नेली कायला.
तू काय काळजी करू नको, आम्ही जवळ जिवंत आहे ना तर तुला अंतर नाही पडून देणार. हम्म?
बरं एक काम कर बरोबर, तिला आतमध्ये घेऊन जा, मी बघतो जरा.
बोल. हा हा.
हा.
अय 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 अय, अरे बेवड्या कुठे निघाला?
कोण नाही, असंच काम होत.
खर्च करतो काय?
पैसे नाही.
पैसे नाही? अरे भाड्या साधा करा तुझी दरिंद्री काय रे, याला सांग यार समजून.
कर कर.
पैसे देतच नाही म्हातारा, खरंच देत नाही पैसे. पैसे तुम्हाला माहिती असल्यावर आपण किती राजा
देत नाही.
याला पैसे तरी कोण देईन रे?
माणूस.
एक 24 घंटे नाशात असतो, याला कोण पैसे देईन?
हम्म.
अरे दुकान मग एक काम कर की म्हाताराचं एखादा एकर फुकट माल बनव की झेंडामध्ये.
त्या फुकून मला काय कळतंय कसं.
नावची करून घ्यायची म्हातारीची आणि त्याला काय भ्यायची एवढं?
तुला देऊ कागद मी? हो का, आता आम्ही दुसरे सही घ्यायला चाललो होतो, पण तू एक काम कर, तो कागद घेऊन जा आणि याच्यावर एवढी म्हातारीची लिहिलं सगळं, म्हातारीची फक्त सही घे.
ना. हा,
तुझी जमीन आम्ही घेतो, तू काय टेन्शन घेतो?
तुझी गरिबीच हटवतो, टेन्शन घेऊ नको तू अजिबात.
फक्त सही घेतल्यावर मालाच पैसे पैसे.
हा अरे अरे
10 लाख 10 लाख 10 लाख नुसत्या नोटा मोजायच्या अशा कार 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 car car.
हा
अरे मग मागायचं टेन्शन नाही राहणार तुम्हाला, दररोज पार्टी देईन मी.
विषय का काही, पण आम्हाला खर्च करायला सही घेतलं
हा करतो सही घेतल्या घेतल्या बरोबर तुम्हाला लगेच खर्च.
आज काय करतोय का नाही मग खर्च?
जातो आता.
आता नाही ना, आता हे काय माल घेऊन येतो ना लगेच खर्च. हा
मग म्हातारी सही घेऊन येतो पटक्यास.
फक्त सही घेऊ होईन ना मग, बाकी करून देतो ना.
हा तर बाकी तू का आमच्याकडे लागलं तुझा
आम्ही आमच्याकडे लागलं, जा लवकर या जसं घेऊन.
माल 10 लाख रुपये तरच हे नाही ना.
जाऊ दे ना, आपल्या काय बापात जायचे घेऊन दे त्याचे 10 लाखाचं वावर, याला लाख दिले तरी गुंडाळून टाकू आपण. आलं डोक्यात तुझ्या?
आला.
लाख दिले ना संपला विषय.
हा
तशी मी तुला सांगतो, ती पोरगी ना तिची बायको मला करायची होती बरं का, माही नजर होती या भाडखावणीमध्ये डोकं लावल्यामुळे माझ्या हातून गेला, तिला बारबादच करून सोडायचं माझ्या डोक्यात.
हा हा बर
चल गेला आता तो तिथे जाऊन भांडणं करायचं, बघू आपण आता मजा. चल.
बघू बघू बघू.
पोरीचं दागिना घेऊन गेलंय, काय केलंय काय माहिती आता. मागा मोलाची वस्तू. आला का भाडकाव? मोडलं ना पोरीचा दागिना?
अहो नाही नाही नाही, एवढा एवढा हलकट माणूस आहे का मी घेऊन आलो.
हा
वाईट मंगळसूत्र हे मोडणं वाईट.
दे इकडं.
आजपासून दारू पण. कुठे गेली ती?
हाय तिकडे गोटे दे.
अय
आत्ताच गेली ती.
आली का? नाही दारू बंद करा, लय वाईट दारू.
हा
लोक बी नाव ठेवतात मला, काय तमाशा नको.
मग तुला एवढे दिवस मी काय सांगत होतो ती काय चुकीचं सांगत होतो का?
इकडे का? अरे इकडे नाही मारित, इकडे
ये इकडून सुनबाई, इकडून ये माझ्याकडून.
नाही मारित. ते तुझं मोडलं नाही दागिने घे देऊन टाका. आजपासून दारू बिरू बंद, पिणार नाही म्हणजे नाही. रडू नको, आणलंय ना माग, रडू नको.
ठीक आहे बा, ठीक आहे.
बरं तात्या, मला ना लाखभर रुपये द्या, मी काहीतरी व्यवसाय करतो नाही का, दारू बिरू बंद करून टाक.
हा आता याला लाखभर कुठून देऊ मग? कुठून पैसे देऊ तुला मी?
पैसे नाहीत होय.
नाही कुठेच पैसे माझ्याकडे.
मग आता म्हणतो मी सुधारायचा प्रयत्न करू राहिलो तरी तुमच्याकडे पैसे नाहीत का?
पैसे नाही ते 1 लाख रुपये नाहीत माझ्याकडे.
मग एक काम करा, ते वावर आहे ना ते मायनावर करा, मी त्याला करतो काहीतरी, माझा व्यवसाय उभा करतो.
तुझ्या नावावर आणि वावर म्हणजे आता वावराकडे नजर आहे का तुझी?
हम्म हम्म मग पैसे लागत आहेत ना मला, मग व्यवसाय करायचा, बिझनेस करायला पैसे लागतील का नाही?
हा
देणार आहे का नाही?
बघ सुनबाई, दागिना आणलाय माग आणि आता वावराच्या माग लागलाय, म्हणजे वावर असंच दारू मध्ये गेलं पाहिजे.
अहो, आपली शेती कशी?
बोल नको अजिबात, आवाज बंद कर.
हात खाली घे, तिच्याकडे नको बोट करू.
तुम्ही वावर नावावर करणार आहे का नाही माझ्या?
अजिबात नाही, वावर नाही करीत वावर नावावर अजिबात नाही.
का नाही करणार? का नाही करणार?
ती माझ्या बापाची जमीन आहे, मी जवळ जिवंत आहे तोपर्यंत जमीन माझ्या नावावर राहणार.
मग माझी बी बापाची जमीन आहे, माझी बाप म्हणजे मेलेशी जमीन नाव नाही करणार?
हा अजिबात देणार नाही मी, अजिबात करणार नाही.
नाही देणार? कशी देणार नाही बघतो ना जमीन.
ए, वळ तिकडे चाल. नाव जमीन करणार आहे का नाही? हा?
अरे मला की म्हातारा.
ऐक, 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 ऐक.
ए, वळ तिकडे. हे आता मारीन ना तुला. वळ तिकडे. सही कर.
जीव गेला तरी मी तुला जमीन देणार नाही. माझा जीव गेला तरी मी सही करणार नाही.
ए, वळ तिकडं, वळ तिकडे चल.
मी सही करणार नाही.
ये सही कर, सही, नाही तर मुसकं जाईल. सही कर.
मी नाही करणार.
आत्या. म्हातारं मरतंय.
हा? चल. सही कर, कर सही.
आत्या.
ए, इकडं चल कागद.
बापाला मारतोय, बापाला मारतोय. अरे अक्कल आहे का तुला?
बाप म्हणजे नाव तिकडे ते हे नेणार आहे काय?
अरे काय काम करतोय?
हा, जमीन
काय करतो? तुझ्या किरडीचा मोठा बापू, मी तुला मारून टाकेन.
ते कागद घे. काय
का करत नाही तू? का करत नाही?
बापाला मारायला लागला का?
कागद आणि चल कागद.
नाही, मी कागद देत.
आहे सोड, नाही तर तुला मारी नाही.
मार मार त्याला, जिवंतपणी जाळून टाक त्याला.
काय लावलं रे तू?
हा?
काय लावलं?
काय काय लावलं? थांबा थांबा थांबा, सरका सरका सर.
काय झालं? काय झालं तुला? मस्ती आली का लय? मस्ती आली का? हा?
काय आलं?
काय करायचंय
मारतो का? काय
तुझं? नरड दाबून असं मारून टाकू. अरे हा?
काय लागत तुला? एक मिनिट, काय लागत?
कसं लागतं? काय पाहिजे तुला?
काय लागत?
नाही नाही.
काय लागत?
हा?
हाण ना तू, हाण
मस्ती मस्ती नाही का?
काय तुमचं काय संबंध मध्ये माझ्या घरी यायचा?
काय नाही? काय काय समज म्हणजे तू आई बापाची
तुमचं काय संबंध?
हाण तू, हाण
म्हणजे तू
हा,
हाण
आई बापाची
मग काय तुला लागते काय जमीन?
हाण तुझा भाऊ आहे. हाण हाण
तुझं लागते का मग? तुला काय तुला बापाचं नका करतोय?
मग हो दाजी, तुमचं तुम्ही काय तो ऐका.
तू हाण रे, हाण घे बांबू घे, हाण याला,
हा,
तुला लाज वाटते?
हाण हाण हाण
लाज वाटते?
अरे त्याच्यावर आहे ना पेट्रोल ओतून पेटून दे त्याला.
हाण हाण
आता गोट घेतोय
हा?
हाण.
तो.
तो बापाला काय मारायचं ठरवलंय काय? हा?
लाज वाटते का बाहेर खाऊ? हा
त्याची तशी नाही उतरणार, तशी नाही उतरणार. बापाच्या काय करतोय? काय करतोय?
आणि मग मला बी याला हे पैसे लागत नाहीत का मला?
हाण तू, हाण हाण हाण.
मेला मुतपी नाही का त्याच्या तिकडं? जा ना, जो दारू पाजतो त्याचा मुतपी.
हा ना
अगं माझ्या नरडीवर पाय दिला त्यांनी, भाडखावणी माझ्या नरडीवर पाय दिला त्यांनी, नरडीवर,
आईला मारतोय. पाय दिला का? काढा ह्याला, ह्याच्या नरडीवर पाय काढा.
नरडीवर पाय दिला. याला जिवंत जाळून टाका याला.
पाहिजे लढ्या पाहिजे,
नकोय मला पोरगी ही.
दाजी, मी कामात अहो
काढा.
लढ्या पाहिजे तू. हा?
तुला लाज वाटते का प्यायला? होय रे?
हाण तुझा भाऊ आहे, हाण हाण जोरात, मुस्काट हाण, मुस्काट हाण, हाण.
आणि हे कळतं का तुला? ती सोन्यासारखी बायको भेटली तुला, तुझ्यापाशी टिकली तीच नशीब तुझं.
दारू पितो
थांब सर, बाय सर, बाजू सर.
हा ना, हा ना,
अहो नाही नाही. हा?
तुम्ही थांबा दादा, तुम्ही थांबा.
हा ना, हा ना.
अ तुम्ही थांबा, आता मी करतो मी त्याला.
हा? आणल्याशिवाय नाही ते नीट होणार.
कोणतं तोंड दारू पितो?
हा?
कोणतं याचं तोंड हाण नुसतं.
बरं, तुला लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे तुला कुत्रिया.
हाण तोंड. हं?
हा,
पेशिंग परत हाणशिंग परत आहे बाप्पा. हा
ह्याला घरात
वर तोंड कर असं.
एक मिनिट तो बाजू सर.
तोंड वर कर.
अय, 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 काय झालंय झालंय काय?
हा,
ए यार, तुम्ही काय येड्यावानी करता? त्याला काय आणता एवढं?
तिथं लागलंय का बघ.
अहो ना
म्हाताऱ्याच्या नरडी पाय देऊन सह्या घेतोय, लाज वाटली पाहिजे ना.
होय रे, तुला अक्कल आहे का नाही? बरं तू एक काम कर, ए, तुम्ही आता गप बसा, मी त्याला समजून सांगतो. त्याला काय आता मारू बिरू नका.
हा, मार नको म्हणजे कुठं
चल रे, हो पुढं.
महाराज आहे.
चल.
नाही त्याला, अरे हा माफी माग, ए माफी माग,
म्हातारा म्हाताऱ्याची माफी मागू द्या, पाया पडी द्या.
हा,
पड म्हातारा म्हातारीच्या.
आहे बघ.
माफ माग, माफी माग.
चुकलं माझं, पण चुकलं माझं.
डोकं टिकून ना, टेकव डोकं. चुकलं चुकलं बाई, मरत तर हाणला पाहिजे चांगला.
नाही, आता नका मारू त्याला. हा आता त्याला मी घेऊन जातो, घेऊन जातो. चल रे, ए, चल.
हा?
जावाई मारलं असतं त्याने आज मला.
तुम्ही आम्ही येत ना, तुम्ही घाबरता काय?
अहो, नळडीवर पाय दिला त्यांनी, नळडीवर माझ्या डायरेक्ट.
बाई, तुम्ही लगेच फोन करायचा ना मला. तिला कळलं नाही का मला फोन
हा
तुम्हाला माहिती ना तुमची पोर कशी वाघावणी.
करायचा पटकीने? फोन लागत नव्हता ताई.
हो, उठतोय सुटतोय, या सोन्यासारख्या पोरीला मारतोय हो.
तुम्ही लवकर फोन करायचं ना. अहो तुम्ही लवकर फोन केला होता ना, त्याची इथं आहे ना हातपाय मोडून टाकले असते. लवकर
अहो
अगं तिथे लय मारतोय का हिला, लय
फोन करा. तुला पण म्हणलं होतं लवकर कर लवकर
अहो
मारतोय तो.
कर.
आली तर मग आली नाही का? आता बघत होती तर तिथं धिंगाणा चाललाय.
आली काय तर नरड पाहिजे आलो आपण.
हा, आ, तू कुठं गेलती का?
आके, अगं मी हाय की इथंच. अगं आके
त्यांना काय
अगं तिने लय मारलाय, लय मारलाय तिने पण.
नेलं ग.
बाई, आम्ही आहे ना बाई, आम्ही आहे ना. लागलं का बाई तुला कुठं?
आणि ते काय बेसंभारी आणतोय पेले ना, शेण खाल्ले का तू आगतच येऊ.
चला. अरे बाई, त्याला नीट नीट तर सांगा तुम्ही.
अगं आता ही सोन्यासारखं लेकरू राहतय, मार सहन करतय, सगळं सहन करतय, काय काय करतय तिलाच माहिती ग बाई.
अगं काय सांगा, अगं ऐकतंय का आमचं?
लय सहन करते, लय गुणाची बाई माझी.
चला घरात, चला घरात. उठ उठा ताई, चला घरात.
ए आपली तू लवकर आवरला असता ना त्याची हिंमत नसते रे नरडे पाहिजे.
अहो हो, मग तुमचं बरोबर आहे, पण आता मला काय माहिती एवढा धिंगाणा चाललाय म्हणून. चला घरात. ए, आई उठ उठ, चल चल घरात.
फोन केलता ना तुला? कुठं त्यांना पाणी बिन दे, जा घेऊन.
परत काय असं झालं ना मग फोन कर. चला चला आई घरात.
आई गं.
मी आलो हात धुवून.
चालतंय चालतंय.
तोंड हात धुवून.